Chhatrapati Shivaji Maharaj हे संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवराय हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा, स्वाभिमानाचा, अस्मितेचा आणि सन्मानाचा विषय आहे. शिवरायांच्या नावावर या महाराष्ट्रात नेहमीच सत्ता स्थापन झालेली आहे. असे असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोटवर आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा एकाएकी कोसळून पडतो. ही अत्यंत संतापजनक आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला डाग लावणारी बाब आहे. या पुतळ्याचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केले होते. भारतीय नौदलांच्या अखत्यारीत या पुतळ्याचे बांधकाम पूर्ण झालेले असताना फक्त आठ महिन्यात हा पुतळा अपमानास्पद स्थितीत कोसळून पडावा हा संपूर्ण महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा अपमान आहे. त्याचबरोबर हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली कर्तृत्ववान इतिहासाचा सुद्धा घोर अपमान आहे. या भयानक घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तीव्र संताप असून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण अतिशय गंभीर्याने या घटनेची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्यांचे अधिकारी आणि घटनेसाठी दोषी असलेल्या सर्वांना ताबडतोब कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे ही संभाजी ब्रिगेडची संपूर्ण महाराष्ट्र जनतेच्या वतीने आपणास मागणी आहे. आपण जर ही कारवाई लवकरात लवकर केली नाही तर संभाजी ब्रिगेड छत्रपती शिवरायांच्या या घोर अपमानाविरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रात फार मोठे आंदोलन उभे करेल. त्यामुळे आपण ताबडतोब दोषींवर कठोर कारवाई करावी अशी अशी संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी केली. निवेदन देतेवेळी संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष अनुप अवघाते, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रवक्ते हेमंत ताले, तालुकाध्यक्ष धामणगाव अजय हटवार, तालुका सचिव सुयोग ठाकरे, निलेश गायकवाड, गौरव उगले, गोपाल मेश्राम, चेतन कपिले, नितीन मारबडे, साहिल अवघाते व संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते उपस्थित होते. Gajanan Phirke, The Sting Operation News, Wadhona Gaikwad.